नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 16 जानेवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक आज अचानक वाढली. तर मित्रांनो, बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक 19,888 क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4100 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4250 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, आज पुन्हा सोयाबीन दरामध्ये किंचित घसरण होताना दिसते मित्रांनो.